नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कृषी मार्गदर्शक जाकीर मंसुरी. आज आपण मका पीक खत व्यवस्थापनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मका पीक हे खादाड पीक असून जमिनीतून मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्य अपटेक करीत असतं. त्यासाठी मका पिकाचे खत व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, पूर्व मशागत करत असताना आपल्याला 4 ते 5 ट्रॅक्टर शेणखत हे जमिनीत मिसळून घ्यायचे आहे. मका पीक लागवड करीत असताना 10-26-26 100 किलो, इको पॉवर 100 किलो आणि 25 किलो पंचामृत या खताचा वापर करायचा आहे. त्यानंतर 15 दिवसाची मका झाल्यानंतर, 15 ते 20 दिवसाची मका झाल्यानंतर 2 बॅग युरिया, 10 ते 20 किलो झिंकचा या दोन्हींचा मिश्रण करून खताचा वापर करायचा आहे. त्यानंतर तिसरं खत म्हणजे 30 ते 35 दिवसाच्या मका झाल्यानंतर 12-32-16 एक बॅग किंवा 14-35-14 एक बॅग, त्याबरोबर 30 किलो युरियाचा वापर करायचा आहे. या पद्धतीने आपण खत व्यवस्थापन केल्यास आपल्या उत्पादनामध्ये लक्षणीय वाढ होईल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आमच्या शेतकरी मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.